मित्रांनो, अनेकदा आपण ऐकतो की मुक्या प्राण्यांना भावना नसतात, त्यांना काही कळत नाही. पण आज आम्ही तुम्हाला एक असं दृश्य दाखवणार आहे जे पाहून तुमचं मन हेलावून जाईल. असा हा व्हिडिओ पाहिल्यानंतर तुम्हाला देखील वाटेल, प्रेम, ममता आणि काळजी फक्त माणसामध्येच नाही तर मुक्या प्राण्यातही तेवढीच असते. व्हिडिओमध्ये दिसणारा हा कुत्रा आणि हा गोंडस बाळ या दोघांच्या मैत्रीमधलं एक निरागस नातं, एक अलिखित बंध, जिथे शब्दाची गरजच नाही. हे बाळ खेळता खेळता दरवाजाकडे सरकत जात होतं. बाळ असल्याने त्याला काहीच जाणवत नाही, त्याला माहिती नाही आहे की पुढे काय आहे. पण त्या मुख्य जीवाला मात्र सगळं समजलं. बाळ जसं जसं पुढे सरकतं तस तसं कुत्र्याची नजर त्याच्यावरच खिळून राहते. जणू काही त्याला धोक्याची जाणीवच झालेली आहे. काही क्षणातच बाळ पायऱ्यांच्या अगदी जवळ पोहोचतं आणि आता ते खाली पडण्याचा पूर्ण धोका होता. पण हे सगळं त्या कुत्र्यानं अचूक ओळखलेलं असतं. त्याच्याही मनात काळजीचं काहूर उठतं. अचानक तो कुत्रा आपल्या जागेवर उठतो आणि बाळाच्या पुढे जाऊन त्याला रोखण्याचा प्रयत्न करतो. पण बाळही हट्टी, त्याला काही थांबायचंच नसतं. बाळ परत पुढे जातं आणि त्याच वेळी हा कुत्रा आपल्या शरीराने त्याला अडवतो. पुन्हा पुन्हा बाळ पुढे सरकतो आणि कुत्रा हा त्याला मागे ढकलतो. हा खेळ काही सेकंद नव्हे तर खूप वेळ सुरूच असतो. शेवटी हा कुत्रा त्या बाळाला पूर्ण सुरक्षित ठिकाणी नेतो, मगच श्वास घेतो. मित्रांनो, हे केवळ दृश्य नाही, हे आहे त्या मुक्या प्राण्याचा समजूतदारपणा आणि प्रेमाची भावना. ज्यांना वाटतं की प्राण्यांना काही कळत नाही त्यांनी हा व्हिडिओ नक्की पाहावा, कारण यातून स्पष्ट होत आहे की त्याचंही मन तितकंच हळवं आहे जसं आपलं सर्वांचं. हा व्हिडिओ पाहून तुमच्या मनात काय वाटलं? तुम्हाला ह्या कुत्र्याचा निरागसपणा मनापासून भावला का?